नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका युट्यूब चॅनल छावा शिवबाचा हार्दिक स्वागत करत आहोत. आणि आपला आजचा व्हिडिओ आहे, ब्लॉग आहे, हा गाण्यांचा ब्लॉग आहे आणि त्यातमध्ये महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराजांची गाणी आहेत. त्यातले एक एक कडवे आहेत आणि येडामाईचं गाणं आहे आणि मरण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला हे गाणं आहे आणि बाबा बंगाल फिरून आला ओनाथ भगव्या कपनीवाला. तर नक्कीच आपण हा व्हिडिओ ब्लॉग बघा आवर्जून. तर सुरू करूया आपलं गाणं. पहिलं गाणं, एकच राजा एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावले भरोसा त्या राजावर. प्राणपणाने लढले मावले भरोसा त्या राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गडकिल्ल्यांच्या दगडावर. त्याच्यानंतर दुसरं गाणं आहे, त्या राजधानीवरती भगव निशान आहे, भगव निशान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान. शिवबा संगे जिद्दीने ते मावले लढले, लढता लढता धारा तीर्थी भगाते पडले. या मर्द मराठ्याची म्हणून ताट मान आहे, म्हणून ताट मान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फलाला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फलाला. तो बापाचा बाप वाघजी शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फलाला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फलाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
आणि अजून एक गाणं आहे, येडामाईचं गाणं. ज्याने दिली चोच त्यानेच दिला चारा, ज्याच्या मर्जीत वादल वारा, त्यानेच दाविला बुडत्याला किनारा. दुखणं तूच देते, दवाही तूच देते आजारा, आज हसविते उद्या रडविते, कसला हा खेळ तुझा न्यारा. येडामाय काय तुझी लीला तू दाविली मला, काय तुझी लीला तू दाविली मला. द्यायला देशील तू काचच घर, द्यायला देशील तू काचच घर, पण दगड मारणाराच नको ग शेजार. हम्म. आता दुसरं गाणं, तिसरं गाणं आहे, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. नाव तुझ घेऊन पडली कोरड ओठाला, नाव तुझ घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. किती जरी दुनियेमध्ये झाली तुझी वाहवा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. कैकांनी गुरुसेवेत देह घोटला, कैकांनी गुरुसेवेत देह घोटला, देह घोटला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. आणि आता बाबा बंगाल फिरून आलो होणार भगव्या कफनीवाला, बाबा बंगाल फिरून आला होणार भगव्या कफनीवाला, बाबा बंगाल फिरून आला होणार भगव्या कफनीवाला. खरे शिवा. आणि एक आगलं वेगळं गाणं, अं, जयकुमार मुटकुले दादा, वैभव लाडेकर दादा आणि आपण सर्वजण मित्रमंडळी आहात, तर सर्वांसाठी आणि मित्रमंडळींसाठी खास गाणं बोललंच पाहिजे. आणि हा एक वेगळासा ब्लॉग आहे, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. तर नक्कीच हा मित्रमंडळींसाठी गाणं बोलतो मी आज.
आह, मित्रांसाठी सादर करत आहे एक गाणं. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. जालताना मला देह ठेवासा, जालताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी ठेवल्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. नमस्कार. आपल्या सर्व युट्यूब फॅमिली, सर्व युट्यूब फॅमिली आहेतच आणि त्याच्यानंतर आपले बरेचसे मित्रमंडळी आहेत कामावरील, तसेच रोजच्या जीवनात बरेचसे मित्रमंडळी जोडले जातात, त्या सर्वांसाठी गाणं बोलले. धन्यवाद. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.